तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस क्रांतिसिंह नाना पाटलांची एकशे पंचवीस जयंती. यावेळेला मराठवाडा आणि क्रांतिसिंहाचं नातं काय असं ज्यावेळेस आपण म्हणतो, तर त्यावेळेला ज्यावेळेला एकोणीसशे शेहेचाळीस सत्तेचाळीसला हैदराबाद मुक्तीसंग्राम जोरात चालू होता, इथं रझाकारांचे अत्याचार चालू होते, तर त्यावेळेला सीमावर्ती भागामध्ये म्हणजे सोलापूर आणि आजच्या अहिल्यानगर भागामध्ये त्यांच्या गावामध्ये सभा व्हायच्या आणि सभेचं स्वरूप असायचं. नाना जोशामध्ये बोलायला लागायचे, अरे रझाकारा, अरे निजामा, तुला लढायचं असेल तर गोरगरीब जनतेबरोबर काय लढतोस? लढायचं असेल तर माझ्याबरोबर लढ, नाही तुझ्या नरडीचा घोट घेतला ना माझं नाव नाना सांगेन. अशा प्रकारच्या जोशानं ते पेटून उठायचे आणि त्यामुळं स्वातंत्र्य सैनिक पुन्हा एकदा जोमाला लागायचे. त्यामुळे हैदराबाद मुक्तीसंग्रामामध्ये मराठवाडा मुक्त करण्यामध्ये नानाचं फार मोठं योगदान आहे. आणि त्याचबरोबर एकोणीसशे सदुसष्टला बीडमध्ये खासदार होऊन त्यांनी एका पाटोद्याच्या छोट्याशा गावामध्ये पेटी घेऊन त्या ठिकाणी समाजसेवा कशी असते हे दाखवून दिलं. आणि त्याचबरोबर संसदेतलं पहिलं भाषण जे असेल मराठीत करण्याचं काम या क्रांतिसिंहानं केलं. हे मराठवाड्याचं नातं आहे.